नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत आंब्याच्या झाडाची निगा कशी राखायची, त्याची गरज काय. तर ह्या आपण आज समोर बघतोय तर हे आंब्याच्या झाडावर वाढणारी शेवाळवर्गीय वेलवर्गीय वनस्पती आहे. ही वनस्पती झाडाच्या फांदीवर असलेल्या शेवाळी भागावर वाढते. झाडाच्या फांदीला पार वेढून टाकते. फांदीत असलेल्या अन्नरसावर ही वाढते. फांदीतला अन्नरस शोषून घेते, त्यामुळे त्या फांदीची वाढ होण्यास खूप त्रास होतो, वेळ लागतो. इवन त्या फांदीची वाढ खुंटते. पर्यायाने त्या झाडाच्या उत्पन्नावर परिणाम होतो. त्यामुळे ही वाढलेली शेवाळवर्गीय वेलवर्गीय वनस्पती जमेल तेवढी, शक्य तेवढी झाडाच्या फांदीवरनं काढून टाकणे गरजेचे आहे. या शेवाळाखाली काढल्यानंतर बघितले तर किडी दिसल्या. हे शेवाळ काढल्यानंतर, ती वेल काढल्यानंतर झाडाची फांदी साफ झाली आहे. त्यामुळे आता तिला वाढायला पुढे खूप जोर मिळेल.